श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या या जगात ना दोन प्रकारची माणसं तुम्हाला बघायला भेटतील. पहिला प्रकार म्हणजे अशी माणसं आपल्या आजूबाजूला असतात बघा, जी खूप बडाया मारत असतात, मोठमोठ्या गोष्टी करत असतात. मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, माझं असं होणार आहे, माझं तसं होणार आहे, पण प्रत्यक्षात काहीसुद्धा करत नाहीत, फक्त बडबड करत असतात. आणि दुसऱ्या प्रकारची लोकं अशी असतात, ती सुद्धा आपल्या आजूबाजूला असतात, ते कधीच कोणाला काही सांगत नाहीत, फक्त त्यांचं ते काम करत असतात आणि ते यशस्वी होऊन आपल्याला दाखवतात. कोणतीही बडबड न करता, जगाला काहीही न सांगता आपल्या कामावर फोकस करून ते सक्सेस होऊन दाखवतात. तुम्हाला सुद्धा जर तुमच्या लाईफमध्ये सक्सेस व्हायचं असेल, काहीतरी अचीव करायचं असेल ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सात अशा गोष्टी सांगणार आहे की त्या तुम्ही आत्मसात केल्यानंतर तुम्हीसुद्धा जगामध्ये सक नक्कीच सक्सेस मिळवू शकाल. तुम्हाला जे काही करायचं आहे ते जर तुम्ही सगळ्या जगाला सांगत बसला ना, तर हे जग तुम्हाला पुढे जाऊन देणार नाही. कारण प्रत्येकाला इथे प्रतिस्पर्धी तयार असतात आणि आपल्याला हेच नेमकं लक्षात येत नाही. कारण जोपर्यंत आपण सगळ्यांच्या सोबत असतो ना, तोपर्यंत आपल्या आजूबाजूची लोकं खूप खुश असतात आपल्यासोबत. पण ज्यावेळेला आपण त्यांच्या पुढे निघून जातो ना, त्यावेळेला ते आपण कसे खाली पडू ना याकडे जास्तीत जास्त लक्ष देत असतात. तर चला तर मग आपण बघूया अशा कोणत्या सात गोष्टी आहेत की ज्या तुम्ही लोकांना सांगितल्या नाही पाहिजेत. सगळ्यात पहिलं म्हणजे स्वतःला मजबूत बनवायचं. फक्त शरीराने आपल्याला मजबूत नाही बनायचं, तर मनाने बनायचं आहे. ज्यावेळेला तुम्हाला आजूबाजूची लोक काहीही म्हणतील किंवा तुम्ही काही करायला गेले तर तुम्हाला निगेटिव्ह कमेंट पास करतील किंवा तुम्हाला कमीपणा द्यायचा प्रयत्न करतील ना, त्यावेळेला अशा लोकांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. तुमच्या मनाचं ज्यावेळेला ते खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतील ना, त्यावेळेला तुम्ही त्यांच्याकडे लक्ष न देता तुमच्या कामावर फोकस करायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला ना मानसिकदृष्ट्या मजबूत झालेलं पाहिजे. कोणीही काहीही म्हणू द्या, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. कारण जगात असे तुम्हाला भरपूर लोकं भेटतील की जे तुम्हाला नेहमी ना खाली खेचण्याचा प्रयत्न करतील. याच्यासाठी तुम्हाला मजबूत स्वतः बनलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला ध्यान, तुमची विचारक्षमता किंवा तुमचं positive thinking हे सगळ्यात चांगलं पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे ना ते लोकांना सांगत बसू नका, ते तुमचं तुम्ही स्वतः चालू ठेवा. कारण जर तुम्ही लोकांना विचारायला गेला किंवा सांगायला गेला ना, तर ते नेहमी तुमचा पाय खेचण्याचाच प्रयत्न करतील. यानंतर दुसरी गोष्ट येते की तुमचं प्लॅनिंग कधीच दुसऱ्यांना सांगू नका. तुम्हाला भविष्यात काय काम करायचं आहे किंवा तुमचं काय स्वप्न आहे किंवा तुम्ही काय प्लॅनिंग करताय ना, ते तुम्ही जगाला ओरडत ओरडून सांगू नका. कारण आपल्याला सवय असते, मी काय करणार आहे ना ते सगळ्यांना सांगत बसायचं. मग अशा वेळेला काय होतं, आपल्या आसपासची लोकं असतात ना, ते एकतर आपल्याला म्हणजे पुढे जाऊन देत नाहीत. उलट आपण जे काम करणार आहेत ना त्यात आपल्याला असं सांगतात, कशाला करतोयस, पुढे जाऊन तुला नाही सक्सेस मिळणार, तुझ्यासारखी बरीच होती, असंच त्यांना अपयश मिळालं. म्हणजे ते पाय थो थोडक्यात काही पाय खेचायचं काम करतात. किंवा अशीही लोकं असतात की बघा, आपण त्यांना आपल्या भविष्याचं प्लॅनिंग सांगतो, आपल्या कामाचं प्लॅनिंग सांगतो आणि ते काय करतात, ते आपल्या आयडिया चोरतात आणि स्वतः त्यामध्ये सक्सेस होऊन दाखवतात. का तर त्यांना त्या आयडिया फुकट मिळालेल्या असतात. त्यामुळे तुम्हाला काय पुढचं भविष्याचं प्लॅनिंग असू द्या किंवा कामाचं असू द्या, ते फक्त तुमच्या स्वतःपुरतं ठेवायचं आणि अर्धवट माहिती तर लोकांना अजिबात सांगायची नाही. जेव्हा तुम्ही पूर्णपणे प्लॅनिंग कराल, पूर्णपणे सक्सेस व्हाल ना, त्याच वेळेला तुम्ही जगाला ओरडून सांगा. पण अर्धवट तुमचं प्लॅनिंग असताना अजिबात जगाला सांगू नका, कारण तुम्ही कसे खाली पडाल किंवा तुमचं प्लॅनिंग कसं सक्सेस होणार नाही याकडे लोकांना जास्त लक्ष देत असतात. उदाहरण सांगायचं म्हटलं तर आता बऱ्याच ताईंचे यूट्यूब चॅनेल आहेत. ज्यावेळेला तुम्ही तुमच्या घरात किंवा आजूबाजूला नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सांगता की मी यूट्यूब चॅनेल चालू करते, तर लगेच तुम्हाला सजेशन देणार, अरे कशाला चालू करतेस, अगं कितीतरी आहेत आज यूट्यूब चॅनेल बंद पडलेत, काही नसतं, यूट्यूबमध्ये पैसा थोडीच असतो, तू नको करू, असं तसं तुम्हाला म्हणजे मागं खेचण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला कोणच असं भेटणार नाही की हां चल तू कर, तुला काही प्रॉब्लेम आला तर मी सांगतो, असं म्हणणारं कोण नाही भेटणार. फक्त तू करू नकोस आणि केलं तर तुला कसं अपयश येईल ना हे तुम्हाला ना एवढं ते सांगणार ना की तुमची कोणतंच काम करायची इच्छा होणार नाही. त्यामुळे तुमचं जे काही प्लॅनिंग आहे ना ते तुमच्यापर्यंतच ठेवा, ते जगाला ओरडून सांगू नका. यानंतर तिसरी गोष्ट येते म्हणजे तुम्हाला स्पर्धा करायची आहे ना तर ती जगासोबत नाही करायची, तर ती स्वतःसोबत करायची आहे. आपल्याला सवय असते, आपण रोज इन्स्टा बघतो, Facebook, whats WhatsApp, social media, बरेच असे ॲप वापरत असतो आणि आपण नेहमी ना दुसऱ्यांना बघतो, अरे ते तो किती पुढे गेला, त्यानं घर घेतलं, त्यानं बंगला बांधला, तो या क्षेत्रात यशस्वी झाला, जाऊ दे मीही त्याच्यासारखंच करते. म्हणजे आपण ना नेहमी दुसऱ्याची कॉपी करायला जातो आणि तिथंच नेहमी फसत असतो. जे काही करायचं आहे ना ते तुम्ही स्वतः तुमचं तुम्ही करा. दुसऱ्याची कॉपी करायला गेला ना तर तुम्ही कधीच सक्सेस होणार नाही. थोडे व्हाल, तुम्हाला तात्पुरतं यश मिळेल, पण ते तात्पुरतं यश तुम्हाला आयुष्य तुमचं घडवू शकत नाही. ते थो म्हणजे थोडंसं ठराविक क्षणापर्यंत टिकून राहील आणि मग नंतर तुम्हाला अपयशच मिळणार. त्यामुळं ना तुम्ही रोज स्वतःला ना मी कालच्यापेक्षा, माझे काल परवापेक्षा माझं काम आज त्यापेक्षा कसं छान झालं ना याकडे लक्ष द्या. लोकांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण लोकांना बघून तुम्ही तुमचं आयुष्य जर घडवत असाल ना तर तुम्ही ना नेहमी नाराजच राहणार, तुम्हाला कुठेच सक्सेस मिळणार नाही आणि नेहमी अपयशी राहणार आणि तुमच्या पाठीमागून लोक येऊन ना पुढे जाणार. त्यामुळे तुम्हाला करायची आहे ना स्पर्धा तर स्वतःसोबत करा. मी काल कसा होतो किंवा एका महिन्यापूर्वी कसा होतो त्याच्यापेक्षा आज कसं आहे ना हे स्वतःला मनातून विचारा, मी लोकां लोकांसोबत बरोबरी करण्यापेक्षा स्वतःसोबत बरोबरी करेन. मी माझं वक्तृत्व असू द्या किंवा माझे काम करण्याची पद्धत असू द्या, जे काही करायचं आहे ना ते माझं मला स्वतःला सुधारायचं आहे. त्यामुळं ना माझं मला स्वतःकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. मी जर लोकांच्याकडे लक्ष देत राहिलो तर मी कधीच पुढे जाणार नाही. त्यामुळं तुम्हाला स्पर्धा करायची आहे ना तर जगासोबत करू नका, कारण जगासोबत स्पर्धा करायला गेला तर तुम्ही नेहमी अपयशी व्हाल. आणि लोकांना सांगत बसू नका मी काय करतोय ते. जे काही करायचं आहे ना ते स्वतः स्वतःचंच करा. नंतर चौथी गोष्ट येते, अपयश आलं ना तर जगाला ओरडून सांगत बसू नका. तर ज्या गोष्टीतून अपयश आलंय ना त्या गोष्टीतून तुम्ही शिका की मला का अपयश आलं, मी कुठे नक्की चुकलो, मी कुठल्या गोष्टीत हरलो, काय म्हणजे काय कोणतं काम म्हणजे मी करताना चुकलो किंवा माझे श्रेय, माझे अनुभव, माझा परिश्रम कुठं कमी पडलं, या सगळ्यांचा शोध घ्या. आपण काय करतो, एखादं अपयश आलं किंवा आपण एखाद्या गोष्टीत हरलो की जगाला ओरडून ओरडून सांगत असतो, मला अपयश कसं आलं, मला नाही यश मिळालं. मग याचा फायदा लोकं घेतात आणि आपण अजून कसं खाली पडू याकडे लक्ष देत असतात. त्यामुळं ना जगाला ओरडून सांगत बसू नका तुम्हाला अपयश आलेलं. कितीही अपयश येऊ द्या की किंवा कोणत्याही परिस्थितीत तुम्ही हरला असाल ना तरी स्वतःला ठणकून सांगा, नाही अजून वेळ माझ्याकडे आहे, अजून माझ्या हातात संधी आहे आणि मी जगाला जिंकूनच दाखवेन. तुम्ही बघता आपल्या आजूबाजूला बरेच असे किंवा आपण शाळेमध्ये असताना अशी बरीच विद्यार्थी होते की ज्यांना घटक चाचणी, सत्र परीक्षेत खूप कमी मार्क पडायचे, पण ते ना कधी कोणाला सांगायचे नाही. ते शांततेत त्यांचा अभ्यास करायचे आणि मेन एक्झामला ते टॉपमध्ये येऊन दाखवायचे. असे बरेच तुम्हाला उदाहरणं भेटतील. असंच असतं आयुष्यातसुद्धा, हे गणित तुम्ही वापरा. तुम्हाला अपयश आलंय ना तर कशाला जगाला ओरडून सांगताय, कारण का अपयश आलं ना यावर सखोल अभ्यास करा आणि पुढं जे मी काम करणार आहे ना त्यामध्ये याच्यापेक्षा दहा पट्टी सक्सेस कसं मिळेल ना याकडे लक्ष द्या. नंतर पाचवी गोष्ट येते की कामा आपल्या स्वतःच्या कामाचं क्रेडिट लोकांना मागू नका. आपल्याला सवय असते, मी जर काही काम केलं किंवा काही केलं तर लोकांनी मला चांगलं म्हणावं, माझी स्तुती करावी. अरे हे प्रत्येकाला वाटत असतं, मलाही वाटतं. पण ज्यावेळेला आपण लोकांच्याकडून अपेक्षा करतो ना आणि लोकं कसं मला क्रेडिट देतील हे बघत बसतो ना, त्यावेळेला आपल्याला नेहमी पदरात ना अपयश पडत असतं. तुम्ही काम केलंय ना तर सोडून द्या. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही चांगलं काम केलंय. लोकं काय हो, आज तुम्हाला चांगली म्हणतील, उद्या दुसऱ्याला चांगली म्हणतील, पण तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका. कारण तुमचं जर काम योग्य असेल, तुम्ही जर केलेलं काम चांगलंच असेल ना, एक ना एक दिवस तुमची वेळ येणार आणि तुमच्या कामाचं जरी क्रेडिट दुसऱ्यानं घेतलं, कारण आसपास आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतात बघा की आपण त्यांना आपलं काम सांगतो किंवा दाखवून देतो आणि ते काय करतात, हळूच त्या कामाचं क्रेडिट स्वतः घेऊन देतात, आपल्या आयडिया चोरतात आणि लोकांना पटवून देतात की मी हे काम किती उत्कृष्ट करू शकतो. पण लक्षात ठेवा, जे काम तुम्ही स्वतः सुरुवात केलेली, जे काम तुम्ही स्वतः केलं आहे ना, त्याचं क्रेडिट ना तुमच्याकडे एक ना एक दिवस तरी येणार. आत्ता सुरुवातीचा काळ जरी कठीण असला ना तरी स्वतःला सांगा की ते काम माझं होतं आणि ते कसं करायचं ना हे मला माहिती होतं, त्यामुळे एक ना एक दिवस तरी ना त्या कामाचं क्रेडिट मला मिळणारच. त्यामुळे तुम्ही लोकांना क्रेडिट मागत बसू नका, कारण लोक जर तुम्ही लोकांच्याकडे क्रेडिट मागायला गेला ना तर लोक तुम्हाला कधीच चांगलं क्रेडिट देणार नाही. पण एक ना एक दिवस वेळ अशी येते की लोकांना तुमचं महत्त्व कळतं, तुमचं काम करण्याची पद्धतसुद्धा समजते आणि तुम्ही लोकांच्या मागे न लागता लोक आपोआप तुमच्याकडे येत असतात. तर सहावी गोष्ट येते की लोकांना बदलून दाखवा. तुम्ही काय होता हे लोकांना माहिती होतं, पण असं थोडे दिवस ना तुम्ही स्वतःला वेळ द्या. एक सहा महिने ना लोकांच्यापासून लांब राहा, त्यांना दाखवून द्या की तुम्ही सुद्धा करू शकता. तुम्ही सुद्धा म्हणजे ज्यांनी तुम्हाला नावं ठेवलेली, ज्यांनी तुम्हाला असं समजलेलं की हे काही करू शकत नाहीत, हे असेच आहेत, असं बघा प्रत्येकाला कोणी ना कोणीतरी काहीतरी बोललेलं असतं. अशा लोकांच्यापासून ना एक सहा महिन्यासाठी लांब राहा. अशा लोकांच्या सानिध्यात राहा की तुम्ही काहीतरी करू शकता, तुमच्या काहीतरी करण्याला त्यांचा पाठिंबा असेल, तुम्ही पुढे जाऊ शकता किंवा स्वतः एकटे राहायला शिका. आणि ना तुम्ही स्वतःला बदला. स्वतःला बदलणे म्हणजे काय, तुमची स्वतःची निर्णय क्षमता स्वतः घ्यायला शिका. पहिल्यांदा तुमचे निर्णय चुकतील, काही हरकत नाही, पण एक ना एक दिवस तरी तुमचे निर्णय बरोबर येतील. लोकांना निर्णय विचारून जर तुम्ही पुढे जात असाल ना तर लोक काही तुम्हाला माहीत आहे नेहमी काहीतरी वाईटच सांगणार आणि तुम्हाला तोंडावर पाडणार. त्यापेक्षा तुम्ही स्वतः निर्णय घेतला, भले चुकला तरी चालेल, पण त्यातून तुम्ही काहीतरी शिकाल आणि पुढे जाल. आणि तुम्हाला बदलायचं आहे ना तर तुम्ही स्वतः बदलून दाखवा. लोकांच्याकडे जर तुम्ही गेला बदलायला तर लोक तुम्हाला कधीच बदलून देणार नाहीत. आणि आपल्याला असं वाटतं की लोकांनी मला म्हणावं नाही खरंच तू बदललायस, खरंच तुझी छान प्रगती चालली, असे आपण लोकांच्याकडून नेहमी अपेक्षा करत असतो. पण एक सांगू, लोक कधीच तुम्हाला म्हणणार नाहीत की तू बदललायस म्हणून. ते तुम्हाला ना तुमच्या कामातून दाखवायचं आहे. तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे स्वप्न आहे ना ते पूर्ण करून दाखवायचं आहे त्याच वेळेला. आणि अशा लोकांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका जे तुम्हाला निगेटिव्ह कमेंट पास करत असतात. कारण एक दिवस आपल्याला असं आणायचं आहे की हीच लोकं तुम्हाला म्हणणार आहेत की खरंच तू बदललास. सातवी गोष्ट अशी की तुम्ही काम असं करा की लोकं तुम्हाला कधी विसरले नाही पाहिजेत. आपल्याला असं वाटतं की लोकांनी आपल्याला नेहमी लक्षात ठेवावं म्हणून आपण लोकांच्या नेहमी ना पुढे पुढे करत असतो. कोणी जरी मदत नाही मागितली ना तरी आपण त्यांना लगेच द्यायला तयार होतो, का तर आपल्याला असं वाटतं की लोकांनी आपलं नाव काढावं. पण एक सांगू, लोकं तुमचं कधीच नाव काढत नाहीत, उलट तुम्हाला नावं ठेवतात, म्हणतात त्यांना काही काम नाही म्हणून हे आपल्यासोबत असतात.
त्यामुळं तुम्हाला ना असं वाटत असेल ना लोकांनी तुमचं नाव काढावं, तर लोकांच्या कधी पुढे पुढे करत बसू नका. तुम्ही तुमचं कामात मग्न व्हा. तुम्ही तुमच्या कामातून लोकांना दाखवून द्या की नाही, मी पहिला होतो तसं नाही आहे, आता मी सुद्धा खूप बदललेलो आहे आणि मला म्हणजे मी माझ्या कामात मी सुद्धा सक्सेस मिळवून दाखवलेला आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही पुढे जाल ना त्यावेळेला तुमच्यासोबत इतर चार लोकं कशी पुढे येतील ना या सगळ्या गोष्टींचा सुद्धा तुम्ही विचार करा. कारण आणि याचं आपल्याला काहीतरी क्रेडिट मिळावं यासाठी नका करू, तर तुम्ही किती चांगले आहात ना हे लोकांना दाखवायला आपल्याला करायचं आहे आणि ते आपण आपल्या कामातून दाखवायचं आहे. तुम्ही जर लोकांना असं सांगत बसला ना नाही मला खरंच तुम्हाला मदत करायची आहे, मी खूप चांगला आहे, तर लोकं तुमच्यावर कधी विश्वास नाही ठेवणार. पण ज्यावेळेला तुम्ही निस्वार्थपणे कोणतीही अपेक्षा न ठेवता त्यांना मदत कराल ना त्याच वेळेला त्यांना समजेल की खरोखर आहे की ही व्यक्ती खरंच चांगली आहे. आणि त्या आप या व्यक्तींना लोकं कधीच विसरू शकत नाहीत की ज्यांना ज्यांना मदत केलेली असते. त्यामुळे आता तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याकडे नक्की कोणते गुण पाहिजेत आणि जर तुम्हाला खरंच या जगात किंवा आपल्या कामात किंवा कोणतंही क्षेत्र असू द्या किंवा तुमचं कोणतंही स्वप्न असू द्या त्यामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल ना तर तुम्ही काय करताय ते लोकांना उगीच सांगत बसू नका. कारण निरर्थक बडबड करणारी लोकं तुम्हाला आसपास भरपूर भेटतील आणि अशी लोकं ना कधी जगात यशस्वी होत नाहीत. पण जे शांततेत शांत राहून काम करतात ते ना लोकं कधी यशस्वी झाली ना हे सुद्धा कळत नाही. आणि लोकांना जर तुम्ही सारखं सारखं तेच तेच सांगत बसला ना तर लोकं ना तुमच्याकडे दुर्लक्ष करतील आणि तुमच्या काही आयडिया असतील, तुमची काही स्वप्न असतील ना ते तुमच्या आयडिया ऐकून घेतील आणि ते स्वतः त्यामध्ये सक्सेस होऊन दाखवतील. आणि मग आपण बसू की नाही माझी ही आयडिया होती, माझं हे स्वप्न होतं, पण त्यांना कधी सक्सेस केलं हे कळालंच नाही. अशी लोकांना तुम्हाला हल्लीच्या आयुष्यात खूप बघायला मिळते.